नऊ डिसेंबर रोजी ईव्हीएम विरोधातल्या काढण्यात येणाऱ्या विशाल मोर्चात धुळेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धुळेकर नागरिकांना केले आहे. सदरचा विशाल मशाल मोर्चा नऊ डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून ते गांधी पुतळ्यापर्यंत काढला जाणार आहे, अशी माहिती देखील गोटेंनी दिली आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका भाजपाने ईव्हीएममध्ये छेडछाड करून, भ्रष्टाचार करून निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा मलिदा चारून जिंकल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटेंनी केला आहे. महाराष्ट्रभरात ईव्हीएम विरोधात लोकांनी उठाव केला आहे, त्यामुळे धुळ्यात देखील ईव्हीएम हटावचा नारा दिला जाणार आहे. लोकशाही टिकवण्यासाठी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची प्रमुख मागणी मोर्चाच्या माध्यमातून असणार आहे, अशी माहिती देखील गोटेंनी दिली आहे.
पेक्षा जास्त उमेदवार हे पहिल्या क्रमांकाचे कसे काय निवडून येऊ शकतात, हा एक गहन प्रश्न आहे. म्हणून आम्ही त्या ई व्ही एमचा विरुद्ध मशाल मोर्चा तर काढणारच आहोत, पण त्याचबरोबर आम्ही ई व्ही एम मशीन एकत्र करून त्याची अंत्ययात्रा पण काढू. ते कोरे करून मग ते आम्हाला पन्नास आमची डमी मतांबद्दल हरकत नाहीच आहे. आमच्या मत दिलं ते त्या व्ही व्ही पॅटवर नोंदलं गेलं किंवा नाही. महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आम्ही ई व्ही ई व्ही एमची होळी करण्याचा निर्णय केला होता. त्या निर्णयामध्ये थोडासा बदल करून तपशिलात आम्ही त्याची अंत्ययात्रा काढू आणि तिथे अग्निदाह देण्याचा कार्यक्रम होईल.
प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार शरद पाटील, महानगर प्रमुख धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, भगवान करंकाळ आदी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.